आहात अ,
आणि पंतप्रधानांसह तीन मोठ्या नेत्यांच्या भेटी घेतल्या आहेत.
भेटी घेतल्या. हा.
काय अं, मा- सांगा.
सरकार स्थापन झाल्यानंतर, मंत्रिमंडळ विस्तार झाल्यानंतर पहिल्यांदा दिल्लीमध्ये मी आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांची भेट घेतली, सदिच्छा भेट, आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह साहेब आहेत, जे पी नड्डाजी आणि आणखी किरण रिजिजू यांची भेट घेतली. खरं म्हणजे ही भेट कुठली राजकीय नव्हती, सदिच्छा भेट होती. कारण अतिशय मी आपल्याला अगोदरही म्हणालो होतो की अडीच वर्षाच्या महायुतीच्या सरकारने केलेल्या कामाची पोचपावती महाराष्ट्रातली जनता देईल आणि तशी पोचपावती महाराष्ट्रातल्या जनतेने दिली. एक दैदिप्यमान असा विजय महाराष्ट्रातल्या जनतेने आम्हाला दिला आणि महायुतीचं सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आम्ही पुन्हा एकदा स्थापन केलं. अडीच वर्षामध्ये आम्ही रखडलेले प्रकल्प आणि कल्याणकारी योजना, लोकाभिमुख सरकार काय असतं हे दाखवलं आणि त्या कामाला लोकांनी मान्यता दिली. आणि मला याचाही आनंद आहे की आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये देखील किंबहुना राज्यामध्ये जे अनेक प्रकल्प त्याचं लोकार्पण झालं, भूमिपूजन झाली, त्यालाही वेळ दिला. आणि एकंदरीत हे डबल इंजिन सरकार ज्या पद्धतीने काम करत होतं, अनेक योजनांमध्ये केंद्राचा सह सहकार्य केंद्राचं होतं, सहयोग होता आणि त्यामुळे आम्ही अडीच वर्षात खूप काम करू शकलो. मला याचं समाधान आहे की अडीच वर्षात कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या कालावधीचं काम या ठिकाणी केलं आणि त्याची पोचपावती आम्हाला मिळाली. आणि म्हणून सदिच्छा भेट आदरणीय मोदी साहेबांची घेतली. मोदी साहेबांनी देखील सांगितलं महाराष्ट्राच्या विकासामध्ये कुठेही काही कमी पडणार नाही, केंद्र सरकार आणि आम्ही सर्वजण गेल्या अडीच वर्षात जसं तुमच्या पाठीशी उभे होतो तसे यापुढे देखील आम्ही पाठीशी आहोत. टीम आमची तीच आहे. देवेंद्रजी आता मुख्यमंत्री आहेत, मी उपमुख्यमंत्री आहे, तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते. आणि मॅच नवीन आहे, नवीन इनिंग सुरू झालेली आहे आणि याच्यामध्ये मला काय मिळालं, आम्हाला काय मिळालं यापेक्षा राज्याला काय देणार आम्ही, राज्याचा सर्वांगीण विकास कसा करणार यासाठी आम्ही काम कर कार्यरत राहणार आहोत. आणि त्यासाठी केंद्राचं पाठबळ जे आवश्यक आहे ते देण्याचं देण्याचा विश्वास आणि खात्री आज आम्हाला केंद्रीय नेतृत्वाने दिले, याचा आनंद आहे. पुढे भविष्यात देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही टीम म्हणून या ठिकाणी राज्याला पुढे नेऊ आणि राज्याला लोकाभिमुख करू आणि जी कामं आमची अडीच वर्षामध्ये आम्ही करू शकलो नाही त्याची पूर्तता करू आणि पूर्णपणे या राज्याचा सर्वांगीण विकास कसा होईल याचा एक रोडमॅप तयार करून हे राज्य एक नंबरला आहे, ते एक नंबरला कसं राहील आणि देश जो आहे, आपल्या देशाचं नाव जसं आदरणीय प्रधानमंत्री मोदींनी जगभरात केलेलं आहे आणि त्यांचाही जे काही विजन आहे की देशाला काय देणार, देशवासियांना काय देणार, देशातल्या प्रत्येक सेक्टरला काय देणार यासाठी आणि देशाचा विकास कसं करणार आणि पाच ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी हा गोल जो आहे हा अचीव करण्याचं जे त्यांनी मन स्वप्न पाहिलेलं आहे त्यामध्ये एक ट्रिलियन डॉलरपेक्षा जास्तीचा गोल महाराष्ट्र अचीव करेल अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण महाराष्ट्र एक प्रगत राज्य आहे आणि या महाराष्ट्रामध्ये पोटेन्शियल आहे, खूप मोठ्या प्रमाणावर पोटेन्शियल आहे आणि त्याचा वापर या महाराष्ट्राच्या विकासासाठी करू, लोकांच्या कल्याणासाठी करू. आणि म्हणूनच केंद्र सरकार आणि या सर्व नेत्यांची अनेक आणखी केंद्रातले अनेक नेते आहेत त्यांची सविस्तरपणे भेट आम्ही घेऊ. आता पुन्हा एकदा आम्ही मी असेन, देवेंद्रजी असतील, अजितदादा असेल, आम्ही तिघही पुन्हा प्रधानमंत्री महोदयांची राज्याच्या विकासाबद्दल भेट घेऊ.
वन नेशन वन इलेक्शनवर काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांचा विरोध आहे. या तुमची भूमिका काय?
खरं म्हणजे वन नेशन वन इलेक्शन ही आता आपल्या देशाची गरज आहे.